चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीस बाबत वाद सुरूच आहे. ही स्पर्धा कुठे आयोजित केली जाणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. भारतीय क्रिकेट बोर्ड अर्थात बी सी सी आयने आधीच स्पष्ट केले आहे की टीम इंडिया या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी पाकिस्तानला जाणार नाही. त्याचवेळी पाकिस्तान क्रिकेट बोर्ड म्हणजेच पी सी बी देखील आपल्या आग्रहावर ठाम आहे. या दरम्यान आज भारत आणि पाकिस्तान संघांमध्ये सामना रंगणार आहे. दोन्ही संघांच्या चाहत्यांना या सामन्याची प्रचंड उत्सुकता आहे. टीम इंडियाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी गेल्या एक वर्षापासून भारतीय संघातून बाहेर आहे. यामागे त्याची दुखापत हेच कारण आहे. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस एकदिवसीय वर्ल्ड कप स्पर्धेनंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये शमीच्या घोट्यावर शस्त्रक्रिया झाली होती. त्यानंतर त्याने अलीकडेच रणजी ट्रॉफीमध्ये बंगालकडून खेळताना पुनरागमन केले. मात्र शमी पुन्हा एकदा जखमी झाला आहे. मोहम्मद शमीला वेदना होत असल्याचे पाहून सेंटर ऑफ एक्सलन्सच्या वैद्यकीय पथकाने त्याची तपासणी केली. मात्र अल्प उपचारानंतर शमीने पुन्हा गोलंदाजी करत आपले षटक पूर्ण केले. त्याला कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. अशा परिस्थितीत तो यापुढेही स्पर्धेत खेळताना दिसणार आहे. अभिनेत्री समंथा रुथ प्रभूच्या वडिलांचे काल म्हणजे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले. वडील जोसेफ प्रभू यांचे निधन झाल्याची दुःखद बातमी समंथाने सोशल मीडियावर शेअर केली आहे. समंथाला तिच्या वडिलांच्या निधनामुळे नक्कीच मोठा धक्का बसला आहे. वडिलांच्या निधनानंतर समंथाने पोस्ट शेअर करत पुन्हा भेट होईपर्यंत बाबा असं लिहित तुटलेल्या हृदयाचा इमोजी टाकला आहे. पॉर्नोग्राफी प्रकरणी एकोणतीस नोव्हेंबर रोजी अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा यांच्या घरावर ईडीने छापा टाकला. याशिवाय राज कुंद्राच्या ऑफिसवरही छापा टाकण्यात आला. मात्र आता या प्रकरणात शिल्पा शेट्टीचे नाव सुद्धा मध्ये घेतल्यामुळे राज कुंद्राचा राग अनावर झाला आहे. त्याने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून आपला राग व्यक्त करत पत्नीचं नाव वारंवार मध्ये ओढणे खपवून घेतले जाणार नाही असे म्हटले आहे. अभिनेत्री अनन्या पांडे आपल्या कामाने इंडस्ट्रीत स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले आहे. अनन्या ही चंकी पांडे यांची मोठी मुलगी आहे. त्याचबरोबर अनन्याची मोठी बहीण रायसा पांडे ही तिच्यापेक्षा कमी नाही. दोन हजार बावीसमध्ये ती तिची आई भावना पांडेच्या reality show The Fabulous Lives of Bollywood Wives Part टूमध्ये दिसली होती. तेव्हा सर्वांना समजले होते की ती अमेरिकेतील N Y U Tisch School of Arts film making course करत आहे. आता तिच्या लिंक्डइन अकाउंटवरून तिचा बायोडेटा व्हायरल झाला आहे, ज्यानंतर लोकांनी नेपोटिझमचा मुद्दा उपस्थित केला आहे.